मी हाडामासाचा शिवसैनिक आहे. आयुष्यात कधीही काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी माझं जमलेलं नाही. शिक्षण घेत असल्यापासून मला त्यांचं पटलेलं नाही. आज जरी मंत्रिमंडळात आम्ही मांडीला मांडी लावून बसत असलो तरी बाहेर आल्यानंतर मला उलट्या होतात. हे सहन होत नाही. हे बोलत आहेत शिवसेना नेते आणि मंत्री तानाजी सावंत. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र मानले जाणाऱ्या विवेक साप्ताहिकात त्यांनी लिहिलंय की लोकसभेतील अपयशाची कारणे सांगताना, त्याबद्दलची आपापली नाराजी व्यक्त करताना प्रत्येक कार्यकर्ता आज पहिली सुरुवात करतो ती राष्ट्रवादी काँग्रेससोबत केलेल्या युतीपासून. राष्ट्रवादीला सोबत घेणं भाजपाच्या कार्यकर्त्यांना आवडलेलं नाहीये हे यातून स्पष्ट होतं आणि याची जाणीव भाजपा नेत्यांना नाहीये असं नाहीये. भाजपा आणि शिवसेना शिंदे गट हे पक्ष बहुमतात असतानाही प्रामुख्याने लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय गणिते लक्षात घेऊन अजित पवार यांच्या गटाला बरोबर घेण्याचा निर्णय दोन जुलै दोन हजार तेवीस साली भाजपाकडून घेण्यात आला. मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसल्यानंतर आता भाजपा आणि शिवसेनेला अजित पवार नकोसे झालेत का, की राजकीय गणिते मांडून अजित पवार यांना आपल्याबरोबर घेण्याचा निर्णय भाजपाने घेतला आणि आता तो चुकला असल्याची जाणीव त्यांना झाली आहे का? आणि आता विधानसभेपूर्वीच अजित पवार यांना महायुतीतून स्वतःहून बाहेर पडण्यासाठी अनुकूल अशी परिस्थिती निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत का, असे काही प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात उपस्थित होताना दिसतात आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. राष्ट्रवादी बरोबर आपले कधीही पटले नाही. कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसत असलो तरी बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. या तानाजी सावंत यांच्या विधानानंतर बराच राजकीय गदारोळ पाहायला मिळाला. विशेषतः या विधानानंतरच अजित पवार महायुतीला नकोसे झालेत का अशा चर्चेला कंठ फुटला. तसे याआधीही या चर्चा दबक्या आवाजात सुरू होत्याच. मंत्री तानाजी सावंत यांचं विधान अगदी ताजं असतानाच अजित पवार गटाबरोबर झालेली युती म्हणजे दुर्दैवी आहे. खरे म्हणजे ती युती ना त्यांना पटली ना आम्हाला पटली. असंगताशी संघ म्हणतात असा संघ घडला आहे असं विधान भाजपाचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके यांनी केलं आहे. ज्येष्ठ पत्रकार जयदेव डोळे म्हणालेत की भाजपाला स्वतःचा मराठा जातीचा नेता नाहीये म्हणून त्यांनी आधी एकनाथ शिंदे यांना आपल्याकडे ओढलं. त्यानंतर खरं तर गरज नव्हती पण एकनाथ शिंदेंचा भरोसा वाटेनासा झाला म्हणून अजित पवारांची गरज हेरून त्यांना आपल्याकडे ओढलं. म्हणजे दोन तलवारी एका म्यानात ठेवण्याचा भाजपाचा प्रयत्न होता पण तो फसलेला दिसतो. हे लोकसभेच्या निकालावरून भाजपाला दिसून आलं. त्यामुळे अपमान करायचा आणि त्यातून त्यांचा लोकांमध्ये असलेला प्रभाव निष्प्रभ करत जायचा असं धोरण दिसून येतंय असं जयदेव डोळे यांनी म्हटलंय. अशाही चर्चा आहेत की एकनाथ शिंदे गटाला अजित पवार सरकारमध्ये सामील झाल्याची गोष्टच आवडली नव्हती, कारण बहुमत असतानाही कारण नसताना त्यांना सत्तेत वाटा देणं त्यांना रुचलेलं नव्हतं. कारण शिवसेनेकडून बाहेर पडण्यामागे कारण देतानाही एकनाथ शिंदे गटाने काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच्या युतीचं कारण दिलं होतं. मात्र जेव्हा अजित पवार भाजपबरोबर सत्तेत येऊन बसले तेव्हा त्यांचा तो युक्तिवादच सपशेल अपयशी ठरला. त्यामुळे सुरुवातीपासून ही अडचण होतीच.
लोकसभा निवडणुकीत झालेला प्रचार आणि एकंदर कामगिरीवरून भाजपाची मातृसंस्था असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपावर नाराज असल्याचं चित्र उभं राहिलं होतं. विशेष म्हणजे ऑर्गनायझर मासिक आणि विवेक या मराठी साहित्यिकांमध्ये लोकसभा निवडणुकीत अपेक्षित कामगिरी का झाली नाही याचं विश्लेषण करताना अजित पवार यांच्यावरील टीकेचा मुद्दा समान होता. Modi three point zero conversation of course correction या लेखामध्ये अजित पवारांमुळे भारतीय जनता पक्षाचे नुकसान झाल्याचा दावा करण्यात आला आहे. तर राष्ट्रवादीचा समावेश महायुतीमध्ये करणं हे भाजपा कार्यकर्त्यांच्या अस्वस्थतेचं मूळ कारण असल्याचं सांगण्यात आलंय. संघाचे मुखपत्र मानल्या गेलेल्या विवेक साप्ताहिकाने याबाबत कार्यकर्ता खचलेला नाही तर संभ्रमात आहे या लेखातील विश्लेषणात म्हटलंय की प्रत्येक भाजपा कार्यकर्ता लोकसभेतील अपयशाची कारणं सांगताना सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीपासून करतो. आता भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांचा हिंदुत्व हा सामायिक दुवा असल्याने आणि या युतीला मागील अनेक दशकांचा इतिहास असल्याने बारीक सारीक कुरबुरी असल्या तरी युती नैसर्गिक असल्याचं मतदारांना पटलं होतं. मात्र हीच भावना राष्ट्रवादीसोबत आल्यानंतर अगदी दुसऱ्या टोकाला जाऊ लागली आणि लोकसभेमुळे या नाराजीत आणखी भर पडल्याचं चित्र आहे असंही त्यामध्ये म्हटलं आहे. काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी भाजपा कार्यकर्त्यांवर अन्याय केले असल्याची खतखत भाजपाचे pune जिल्हा उपाध्यक्ष सुदर्शन चौधरींनी बोलून दाखवलं होतं. शिवसेना हा पक्ष नैसर्गिकपणे भाजपाचा मित्र पक्ष आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आघाडी करणं चुकीचं होतं अशी भूमिका घेत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गटाने आपल्याच पक्षातून फुटून भाजपाबरोबर संधान साधले. या घटनेला काही काळ जातो न जातो तोच अगदी तसाच कित्ता पुन्हा गिरवला गेला आणि अजित पवारही भाजपाला सामील झाले. शिवसेनेबाबत बोलताना सासूपाई वाटणी केली आणि सासूच वाटणीला आली असं म्हटलं गेलं आणि ते पुरेसं बोलकं आहे. मात्र तरीही एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर नेतृत्वाची धुरा सोपवत भाजपाचे देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार उपमुख्यमंत्री होतील अशी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होईल अशी कोणी कल्पनाही केली नव्हती. पण आता विधानसभेच्या तोंडावर अजित पवार हे असून अडचण आणि नसून खोळंबा असं त्यांचं चित्र झालंय. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.